या सोहळ्याच्या निमित्तानं काही सामाजिक मागण्या देखील मगाशी बोलत असताना प्रवीणजी डोईफोडे यांनी तिथं केलेली आहे. एक मागणी त्यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेशी संबंधित आहे आणि सन दोन हजार नऊ साली मला जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब, शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी हा स्थापन करण्यात आला. मला वाटतं त्यावेळेस अशोकराव मुख्यमंत्री होते, कारण दोन हजार सव्वीस अकराचा ते सगळं घडलं आणि अशोकराव मुख्यमंत्री झाले. आणि त्यांच्या वडिलांचं पण या क्षेत्रातलं म्हणजे मुख्यमंत्री म्हणून होते, सेंट्रलमध्ये अनेक खाती त्यांनी महत्त्वाची सांभाळली आणि त्यांच्या नावाने तो निधी देण्यात आला. आणि आपल्या माहिती व जनसंपर्क विभागाच्या महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक ट्रस्ट आपण बनवलेला आहे. शासनाकडनं त्यात अनुदान म्हणून प्राप्त झालेली रक्कम आपण राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ठेव म्हणून ठेवतो आणि त्याच्या व्याजातून हे ज्येष्ठ पत्रकारांना सन्मान देतो. मला तुम्हाला सांगायचं आहे, विशेषतः ब्रिजेश सिंह तुम्हाला, की आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आता विजयराव चौरमलांनी जी काही गोष्ट सांगितली ती खरोखरीच थोडीशी विचार करणारी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये त्या त्या काळा त्या काळातले असलेले पुरावे, अमुक तमुक त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात आपण एक गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि मला विश्वास आहे की हे जर देवेंद्रजींच्या कानावर आपण दोघांनी घातलं तर देवेंद्रजी पण म्हणतील काही हरकत नाही. आणि अशी संख्या असून असून किती असणार आहेत आणि जिल्हाधिकारी आणि तिथल्या काही लोकांना हे केलं तर आपल्यालाही माहिती आहे की ते व्यक्ती त्या काळामध्ये पत्रकारिता म्हणून त्यांनी कशा पद्धतीचं काम केलेलं आहे. म्हणून त्याचा जरूर आपण तशा पद्धतीची एक फाईल तयार करू आणि तुम्ही मी दोघंही मिळून <coughs> कॅबिनेटला आपण पाच मिनटं सी एम साहेबांना बाजूला घेतलं तरी सी एम साहेब ते मान्य त्या बाबतीमध्ये करतील. आत्ता येताना आपण जी काही बजेटमध्ये तरतूद केलेली होती त्या फाईलवर मी आत्ता सही केली आणि मगच मी तुमच्या समोर उभा राहिलेलो आहे. त्याच्यामुळं ती रक्कम पण त्याच्यात पण मला महासंचालकांनी लगेच सांगितलं, दादा आज तुम्ही रक्कम दिली तर त्याचं व्याज मिळायला आठ नऊ महिने लागणार आहे तो, त्याच्यामुळं काय करायचं आता एवढं काही फार नको विचार करायला. किमान एक एप्रिल नवीन आर्थिक वर्ष सुरू होईल, त्या नवीन आर्थिक वर्षापासून ते अकरा हजाराच्या ऐवजी वीस हजार रुपये जे काही प्रतिमा देण्याची घोषणा मला वाटतं मे दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी केलेली होती आणि त्याची अंमलबजावणी आपण करू. तो निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता, त्याला थोडासा वेळ लागला. एक गोष्ट खरी, मधल्या काळामध्ये आम्ही लोकसभा, विधानसभा, आचारसंहिता या सगळ्या गडबडीमध्ये होतो, निवडणुकीच्या गडबडीमध्ये होतो, पण ते आमच्याकडनं जरा विलंब लागला ही मी गोष्ट मान्य करतो. आणि त्यासाठी मी आज पन्नास कोटीची पुरवणी मागणी मान्य केलेली आहे. आणि नुकत्याच पार पडलेल्या अधिवेशनात पण आपण ती पुरवणी मागणी मंजूर करून घेतली होती आणि ते रिलीज करायला आज मी सांगितलेलं आहे. लवकर रिलीज झालं तर एक फेब्रुवारीपासून ते म्हणजे तुम्ही आल्या डिपॉझिट ते फिक्सला टाका आणि नाही त्यांच्या खात्याला गेली पण त्यांनी टाकली पाहिजे ना तिकडनं बँकेत. ते ते तिकडं तुमच्या खात्यामध्ये गेलेली आहे, तुम्ही ते टाका. आणि खूप वर्षाची मागणी आहे खरं तर वीस हजार प्रतिमा या दराने अर्थसहाय्य करण्याचं जे काही अनेक मान्यवरांनी आम्ही जाहीर केलेलं असताना होत नव्हतं. दुसरी एक तुमची मागणी प्रमोदजी तुम्ही केलेली आहे की राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी निवृत्तीचं वय अठ्ठावरून अठ्ठावन्नवरून साठ करा अशा प्रकारची ते आम्हाला विनंती करतायत. आपण मात्र निवृत्तीचं वय शासनाच्या योजनेसाठी साठ वरून अठ्ठावन्न करा अशा पद्धतीची विनंती तुम्ही त्या बाबतीमध्ये करताय. दोन वर्षाच्या बद्दलचा प्रश्न आहे. मला थोडंसं माझ्या प्रधान सचिव तथा महासंचालक यांनी पण त्याबद्दलचं सांगावं आणि ह्याच्यातनं कसा मार्ग आपल्याला काढता येईल, किती आपल्यावर साधारण आर्थिक भार जर पडला तर किती पडणार आहे त्याचा आपल्याला त्यांनी सांगावं. तो विचारात घेता आपण त्याच्यातनं मार्ग काढू शकू. ते इतकं काही फार अवघड आहे असं मला तरी वाटत नाही. मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जो जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्राची सुरुवात करून खरं तर मराठी पत्रकारितेचा पाया रचलेला इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि मराठी पत्रकारितेला निर्भीड, निष्पक्ष आणि लोकाभिमुखतेचा वारसा हा त्यांनी दिला आणि नंतर पण अनेक मान्यवरांनी त्याच्यामध्ये भरच घालण्याचं काम केलं. त्याचा थोडासा उल्लेख सुरुवातीला विजयरावांनी बोलत असताना केला. लो सुरुवातीला लोकशिक्षण, ज्ञान प्रसार आणि देशाचं स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या उद्देशाने मराठी पत्रकारिता करण्यात येत होती. मराठी वृत्तपत्रातून समाज आणि समाज मन घडवण्याचं काम देखील हे या क्षेत्रांनी केलेलं आपण पाहिलं. परंतु तत्कालीन ब्रिटिश सरकारच्या चुकीच्या धोरणांना विरोध करण्याचं काम मराठी माध्यमांनी नेटाने केलं आणि हे वृत्तपत्र समाज प्रबोधनाचं स्वातंत्र्य प्राप्तीच्यासाठी जनजागृती करणारं आहे आणि राष्ट्र घडवण्याचं प्रभावी माध्यम असल्याचं त्या काळामध्ये मराठी पत्रकारांनी सगळ्यांनी दाखवून दिलं. आज माध्यमांच्यामुळे आपल्या समाजातल्या समस्या, गरजा आणि प्रगतीची जाणीव त्याच्यामध्ये होते. माध्यमांनी आतापर्यंत केवळ माहिती पोहोचवण्याचं काम केलं आहे असं अजिबात म्हणता येणार नाही, तर विचार आणि जनमत घडवण्याचं देखील महत्त्वाचं काम हे आपल्या मराठी पत्रकारितेनं केलेलं आहे. आज बघितलं तर तंत्रज्ञानाचा झपाट्याने वाढीसोबत माध्यम क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत. आता मोठे मोठे लोक ह्याच्यात मोठ्या मोठ्या कंपन्या ह्याच्यामध्ये उतरत आहेत. आणि पूर्वी प्रिंट माध्यम हे सर्वात महत्त्वाचं मानलं जात होतं, परंतु आता इलेक्ट्रॉनिक मीडिया, डिजिटल प्लॅटफॉर्म्स किंवा सोशल मीडिया माध्यमांचं रूप पूर्णपणे पालटलेलं आपण आज बघतोय. आज बातम्या केवळ वृत्तपत्रापुरत्या मर्यादित राहिलेल्या नाही, तर मोबाईलवर, आमच्या सोशल मीडियावर काही सेकंदात बातम्या पोचतात. माध्यमांचा वेग पण इतका झपाट्याने वाढला आहे की आम्हालाच आमचं कळत नाही. आता त्या दिवशी मी बारामतीमध्ये होतो, मा मी, पंकजाताई आणि आपले दत्ता मामा, नंतर माणिकराव कोकाटे, आणि कार्यक्रम चाललेला होता. रात्री पण मी एक शिवशाही कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन केलं आणि सकाळी आमचा कृषी दोन हजार पंचवीस यंदा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला, तो कार्यक्रम होता. मला काही माहिती नव्हतं, कारण रात्री उशीर झाला होता झोपायला. मी सकाळी लवकर उठून मी कार्यक्रमाला गेलो. मी सात वाजता उद्घाटन ठेवलेलं होतं, का तर मला ते सगळं बघायचं होतं, त्या दोघांनाही दाखवायचं होतं की कसं लाईव्ह कृषी प्रदर हे प्रदर्शन असू शकतं, हे मला दाखवायचं होतं. आणि आपले लोक तयारच असतात ते दांडकं घेऊन. हां, सैफचं काल रात्री त्याच्यावर हल्ला झालेला आहे आणि त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? अरे मला अजून कुठं हल्ला झाला, त्याच्या घरी झाला, काय झाला काही माहीत नाही, आणि हल्ला झालाय. बरं, बाकीचे विरोधक हल्ला झाला, मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली. अरे पण बघा ना त्याच्यामध्ये काय आहे. आता सगळे चित्र पुढं आलं, तो कसा वर गेला, तो चोरटा, त्याला काही माहिती पण नव्हतं ते कुणाचं घर. श्रीमंत लोक इथं राहतात एवढंच त्याला माहिती होतं. त्याला जायला पुन्हा बांगलादेशला पन्नास हजार रुपये पाहिजे होते. पण एवढं का सगळं त्याचा बातमी देऊन त्याचं दुसऱ्याचं विरोधक तर आमच्यावर जबरदस्त टीकाच करत असतात. फार आमचं आता सरकार म्हणजे कायदा सुव्यवस्थेचं बट्ट्याबोळ झालाय वगैरे वगैरे अशा प्रकारच्या बातम्या. आणि नंतर थोडीशी आम्ही ग्रामीण भागात म्हणतो थोडी कळ काढणार, परंतु थोडा धीर धरा ना. इथं इकडं शहरात बोलायचं झालं तर कळ म्हणलं तर समजणार पण नाही आणि आवडणार पण नाही. त्याच्यामुळे थोडा धीर धरून ह्या गोष्टी केल्या तर ते जास्त बरं होईल असं मला वाटतं. आणि प्रसारमाध्यमं म्हटलं की चुकीच्या गोष्टीवर टीका करणं, टिप्पणी करणं हा शंभर टक्के मीडियाचा हक्क आहे, त्याबद्दल कोणी काही दुमत करायचं असं कारण नाही. पण वाईटाला वाईट म्हणताना चांगल्याला चांगलं म्हटलं तर काही बिघडत नाही. समाजाच्या स्वास्थ्यासाठी ते पण एक अत्यंत आवश्यक आहे. सगळीकडे नकारात्मक गोष्टी घडत असताना काही चांगल्या सकारात्मक गोष्टी सुद्धा समाजासमोर येणं आवश्यक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. कदाचित ते तुम्हाला पटणार नाही. स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्य काळात या पत्रकारितेने निर्भीड पत्रकारिता केली आणि पत्रकारितेचा एक आदर्श निर्माण केला, त्यांचा वारसा परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न हा आपण सगळ्यांनी करावा अशी आमची विनंती आहे. त्याला काही गोष्टीच्या बद्दल तुम्हाला अडचण आहे ह्याही गोष्ट मला माहिती आहे. आता मी माझंच उदाहरण सांगतो की कशा चुकीच्या बातम्या देतात. तेवीस तेवीसला काउंटिंग होतं ना, का बावीसला? तेवीसला तेवीसला काउंटिंग होतं. बावीसला आम्ही सगळेच, देवेंद्रजी त्यांच्या सागरला होते, मी देवगिरीला होतो, एकनाथराव पण वर्षावर होते. आणि आम्ही आपल्या संध्याकाळी रात्री बातम्या बघत असताना आमच्या विरोधकांची तर तयारी चालली होती, कुणाला कुठलं डिपार्टमेंट द्यायचं, कुणाला कुठलं डिपार्टमेंट द्यायचं. शिवसेनेने एक हॉटेल बुक केलेलं होतं, राष्ट्रवादीने एक हॉटेल बुक केलेलं होतं, म्हणजे आमच्या शिवसेना राष्ट्रवादी नाही त्यांच्यातली. आणि काँग्रेसने हॉटेल बुक केलेलं होतं, हेलिकॉप्टर ठेवलेली होती, विमानं ठेवलेली होती. काउंटिंग झालं, निकाल लागलं की त्याला उचलायचं, चॉपरमध्ये बसवायचं, आणायचा. फार लांब असेल तर विमानात बसवायचा, आणायचा. एवढं सगळं प्लॅनिंग, काठावर येणार आहे, अमकं होणार आहे, तमकं होणार आहे. मी देवेंद्रजींना फोन केला, बघितलं का टी व्ही? ते म्हणलं दादा मी पण बघतोय काय चाललंय, मलाही काही कळेना. आणि कोण गाडी चालवतोय, दुसरा म्हणतोय नाही नाही तुम्ही गाडी इतकी चांगली चालवता म्हणल्यावर सरकार तर फारच उत्तम चालवणार, तुम्ही सारथ्य फार चांगलं करताय. आम्ही आपलं शांतपणे आपल्या मनाला सांगत होतो. ठीक आहे, त्यांना कुठनं आतली बातमी कळली असले तर माहिती नाही, कारण मग अशी विजयरावांनी सांगितलेलंच लोकसभेला कसं त्यांना कळलं आणि विधानसभेचं कसं कळलं नाही, त्याच्यामुळं तसं काही झालंय का. पण मी सकाळी देवगिरीला बघत होतो, एका चॅनलनी दाखवलं अजित पवार पोस्टल बॅलेटमध्ये मागे, बातमी चालली. आमच्या मातोश्री म्हणजे आमच्या आई काटेवाडीला मंदिराच्या समोर आमचं घरामध्ये देवघर आहे, तिथं जाऊन बसल्यानं सुरूच केली माळ जपायला. मला माझ्या मोठ्या बहिणीचा फोन आला, अरे अजित ही बातमी अशी दाखवतायत, आई तर एकदम म्हणजे आईच सत्याऐंशी वर्षाची माझी आई, ती इतकी सिरियस झाली, बाकीचे पण सगळे हादरले. मी नंतर त्या चॅनलला फोन केला, म्हणलं ही का रे बातमी दाखवतो, मी आता प्रा संबंधितांशी बोललो, कुणाशी बोललो ते नको सांगायला, नाही तर तुम्ही कसं त्यावेळेस तिथं बोलला म्हणला. तर त्यांनी सांगितलं नाही दादा, पहिल्यापासून पोस्टल बॅलेटला पण पडणाऱ्या मतामध्ये पंच्याहत्तर टक्के तुम्हाला, पंचवीस टक्के समोरच्याला आहे. अहो म्हणलं तिथं बातमी दाखवतात, म्हणलं काय याला काहीच अर्थ नाही. आणि मग विचारलं तर का रे बातमी ना दादा, तशी बातमी दाखवल्याशिवाय आमचा टी आर पी वाढत नाही, आणि नंतर कळणारच आहे ना, काउंटिंग जरा पुढं गेलं की आम्ही सांगणारच आहे वीस हजारांनी पुढं, पंचवीस हजारांनी पुढं. अरे म्हणलं शाड्या, माझी आई सत्याऐंशी वर्षाची, जर तिनं धसका बिस्का घेतला माझा, अजित काही पराभूत होतो का काय. म्हणजे सांगायचं तात्पर्य की ह्याच्यातनं बऱ्याच काही गोष्टी घडू शकतात, थोडंसं आपल्या हातामध्ये आहे म्हणून काही पण व्हायला नको. आज माध्यम क्षेत्रात वेगाने बदल होतात हे तर आपल्याला सगळ्यांनाच मान्य आहे, परंतु या विकासाबरोबर काही आव्हानं देखील आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहेत. यातला एक महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय म्हणजे मीडिया ट्रायल.
त्याच्यामध्ये गेल्या काही वर्षातले अनेक महत्त्वाचे विषय बघितले तरी ही गोष्ट किती गंभीर आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. एखाद्या प्रकरणावर न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना देखील माध्यमांमध्ये त्या प्रकरणावर मतप्रवाह तयार करणं, आरोपींना दोषी किंवा निर्दोष ठरवणं किंवा प्रकरणाचा आधीच निकाल लावण्यासारखं वातावरण निर्माण करणं ही तसं बघितलं तर अत्यंत गंभीर बाब आहे. म्हणजे आम्ही लोक देखील काम करत असताना माझा कटाक्षाने प्रयत्न असतो, मी सरकारमध्ये असो किंवा नसो, मी नेहमी सांगतो राजकीय हस्तक्षेप तिथं नसला पाहिजे, पारदर्शकता तिथं असली पाहिजे, तपास तिथं नीटपणे लागला पाहिजे. पण माध्यमांनी व्यक्त केलेल्या या भूमिकेमुळे समाजात देखील एखाद्या प्रकरणाच्या संदर्भात पूर्वग्रह तयार होतो आणि जो न्यायालयीन प्रक्रियेवर अप्रत्यक्षपणे परिणाम देखील करू शकतो. न्यायालयाच्या कार्यात हस्तक्षेप करण्यासारखं हे काम माध्यमांनी टाळलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामध्ये आपण बघतोय अलीकडच्या काळातल्या पण ज्या काही बातम्या आहेत त्याच्यात खरंच कोण इन्व्हॉल्व आहे का नाही, त्याच्याबद्दल काय नक्की आहे. मीडिया ट्रायलमुळे समाजात संभ्रम निर्माण होतो आणि एखाद्या व्यक्तीचं खरोखरीच अक्षरशः जीवन उद्ध्वस्त होऊ शकतं, एखाद्याचं करिअर देखील संपू शकतं. या निमित्तानं माझी एकच विनंती आपल्याला सगळ्यांना, मी त्याची किंमत मोजलेली दोन हजार नऊला ज्यावेळेस मला माझ्यावर काय ते भ्रष्टा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, मी म्हणलं अरे आत्तापर्यंत त्या ह्याची राज्य सरकारची निर्मिती झाल्यापासून त्याच्यावर खर्च पगारासहित बेचाळीस हजार कोटी झाला, सत्तर हजाराचा कोटीचा घोटाळा कसा झाला? पण बाकीच्यांनी, विरोधकांनी पण जोरात लावून धरलं, मीडियानी पण त्या ठिकाणी जोरात लावून धरलं. काही काही चॅनल तर असं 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 करून सांगत होती. आम्हालाही वाटायचं अरे काय ह्याला कुठली बातमी कळली, आपणच काही चुकीचं आहे का काय कळेना. पण काय वाट लागली कितीतरी वर्ष माझी अजूनपर्यंत त्या इन्क्वायरी चाललेल्या होत्या. अजूनपर्यंत त्याच्यात इतक्यादा सी I डीची इन्क्वायरी, ए सी बीची इन्क्वायरी, सी बी आयची, सी बी आयची नाही, ई डीची इन्क्वायरी, ए सी बी, अशा बऱ्याच सहकार विभागाची इन्क्वायरी, न्यायाधीशांची इन्क्वायरी, अशा बऱ्याच इन्क्वायरी त्याच्यामध्ये मी तर त्याच्याबद्दल ते पाहिलेलं आहे. परंतु एकंदरीतच माझं मला असं वाटतं की माध्यमांचं क्षेत्र हे समाजाला एक दिशा देणारं क्षेत्र आहे आणि म्हणूनच आपण बातम्या देताना संवेदनशीलता आणि जबाबदारीची जाणीव ही त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. कोणती बातमी प्रसारित करण्यापूर्वी तिची सत्यता तपासा, अफवा पसरवणं किंवा कोणत्याही गोष्टीला सनसनाटी स्वरूप देणं माध्यमांनी टाळलं पाहिजे.
आणि माध्यमांनी केवळ बातम्या देण्याचं काम करू नये तर समाजाला प्रबोधन करणारं एक प्रभावी साधन व्हावं. तुमच्या लेखणी सत्याला आधार देणारी आणि समाजाला दिशा देणारी असली पाहिजे. आणि मीडिया ट्रायलचा मार्ग न निवडता तुम्ही सत्य काय आहे, पारदर्शकता कशात आहे, नैतिकतेला महत्त्व दिलं तर पत्रकारितेचा गौरव निश्चित वाढेल असं मला वाटतं. परंतु बऱ्याचदा मी काही सहकारी मित्रांशी बोलत असतो तर ते म्हणतात की दादा, अशा बातम्या दिल्या तर आम्हाला टी आर पी मिळत नाही. त्या टी आर पीने गोंधळी नको नको करून सोडले, म्हणजे काय डोक्याच्या बाहेरच आहे ते टी आर पी. आणि त्याच्यामुळं गेल्या काही वर्षात तुम्ही जर बघितलं तर मीडियात सुद्धा जागतिकीकरण जसं झालेलं आहे, डिजिटल डिजिटायझेशन झालेलं आहे, त्यावर योग्य नियंत्रण नसल्यामुळं माहितीचा प्रचंड असा धबधबा सामान्यांच्या अंगावर कोसळत असताना आपण बघतो. त्यातून योग्य आणि खरी माहिती कुठली हा प्रश्न वाचक किंवा प्रेक्षकांच्या समोर आहे. अफवा असेल, प्रचार असेल, जाहिरात असेल, आता थेट बातम्या आणि पत्रकारितेसाठी या देखील शर्यतीत उतरलेल्या आपण पाहतो. त्यामुळं व्यावसायिक आणि राजकीय आणि संपादकीय माहिती समजून घेण्यामध्ये थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लोकशाही अधिकारावर मर्यादा येत आहेत का काय असं वाटायला लागतं. पत्रकारिता ही खरं बुद्धीशी बुद्धीशी आणि बुद्धिवंतांशी निगडीत असणारं क्षेत्र आहे. मात्र या बुद्धीच्या क्षेत्रात सुद्धा आता कृत्रिम बुद्धिमत्तेचं म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी एंट्री घेतलेली आहे. आम्ही परवा पण कृषी दोन हजार पाच दोन हजार पंचवीस त्याचं हे केलं तर त्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये पण हे आलेलं आहे. त्याच्यामध्ये I A I A I आलेलं आहे, तिथं मी स्वतः बघितलेलं आहे. परंतु ते ते आपल्यात पण त्यांनी एंट्री घेतली. कारण दोन वर्षापूर्वी तुम्ही बघा, मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला मुंबई तक या न्यूज चॅनलने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत सायली नावाची निवेदिका टी व्हीच्या आणि मोबाईलच्या पडद्यावर आणली. ही तर आत्ता सुरुवात आहे. त्यामुळं माध्यम क्षेत्रावर सुद्धा ए आयचा मोठा प्रभाव उद्याच्या काळामध्ये पडणार आहे. हे क्षेत्र सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तावडीतून सुटणार नाही, हे आता किती काही म्हटलं तर नक्की झालेलं आहे. आणि त्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्तेला टक्कर देण्यासाठी तसं मनुष्यबळ सुद्धा आपल्याकडं आपल्याला विकसित करावं लागणार आहे. माझा ठा असा ठाम विश्वास आहे की माध्यमं किती प्रगत झाली तरी मानवी हस्तक्षेप हा नेहमीच महत्त्वाचा असणार आहे. ए आय आपल्याला सहाय्यक ठरू शकतो, मात्र पर पत्रकारितेच्या मुळाशी असलेलं सत्य, पारदर्शकता आणि सामाजिक बांधिलकी ही मूल्य केवळ पत्रकारच जपू शकतात. आणि आपण सर्व पत्रकारांनी या बदलत्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेत स्वतःला अद्ययावत ठेवलं पाहिजे. नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करणं ही आता काळाची गरज झाली. तुमच्या क्षेत्रामध्ये नाही, आमच्या ॲग्रिकल्चरच्या पण क्षेत्रामध्ये, इतर पण क्षेत्रामध्ये असं घडायला लागलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या जन्मानंतर गेल्या काही वर्षात माध्यम क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सूत्रांचा मोठा धुमाकूळ सुरू आहे. सूत्रांच्या भरोशावर माध्यमं अनेक बातम्या देत असतात. आम्ही ती बातम्या ऐकतो. सूत्रांच्या, आता कोण सूत्र ते काही कळत नाही. आणि मला सुरुवातीला वाटायचं सूत्र म्हणजे एकदम ती भरवशाचं कोणतरी असावं, त्यांना हवाला देऊन दाखवलेल्या बातम्या एकदम खऱ्याच असणार. मात्र या सूत्रांच्या हवाल्यानं माझ्याबाबत काही बातम्या जशा माध्यमातून दिसायला सुरुवात झाली, मला माहीत नसणाऱ्या माझ्याबरोबर कधी न घडलेल्या अनेक घटना सूत्रांच्या हवाल्यांच्या माध्यमातून बिनदिक्कत दाखवल्या जातात. म्हणजे जरा एक दोन दिवस तुमच्या समोर आलं नाही, अजित पवार not reachable. अरे काय रोज तुम्हाला येऊन रिचेबल रिचेबल व्हावं का काय? आम्हाला काय आमचं आयुष्य आहे का नाही? कधीतरी आम्हाला काही विश्रांती विश्रांती. अजित पवार not reachable, हे गाड्या मागं फिरतील काय फिरतील, नको नको करून सोडतील त्याच्यामध्ये. आणि पण सूत्रांच्या माहितीनुसार मला एकदा तुला घेऊन बसणार कुठले सूत्र आहे, त्या सूत्राचं प्रकरण काही भलतंच आहे, त्यामुळे अनुभव मी स्वतः त्या ठिकाणी घेतलेला आहे. माझे पुरस्कार वितरण समारंभाच्या निमित्तानं माझ्या मंत्रालय वार्ताहर संघाला देखील विनंती आहे की सूत्रांना सुद्धा एखादा जीवनगौरव पुरस्कार किंवा त्याचा खर्च मी करतो, ते काय असेल ते. नाहीतरी तुम्ही इतके इतके आकर्षण करणारे आहात. मी बघायचो, मी बुके दिला की तो बुके तिथं जायचा, तिथून तिकडे जायचा आणि तिकडे जायचा. मी माझ्या मनाला म्हणलं की मी मीच हातात ठेवतो, त्यांनी घ्यायचं धरायचं, बाकीच्यांनी जाऊन बसायचं, तुम्ही जाऊन बसायचं, काय एवढं तरी कशाला तिथून येऊन परत त्यांनी मला नवा दिल्यासारखा द्यायचा, हा, आणि मी पण नवा द्यायचा. अरे असं नका करू, कोणी तिकडे काही का असं ना ते मला जे दिसतं ते बोलतो, माझ्या मला नसतं ते सुद्धा मी बोलत असतो. त्याच्यामुळं एक पुरस्कार पुढच्या वेळेस पासून सूत्रांच्या करता द्या, मी समोर बसून ऐकेन की काय आता पुरस्कार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना एक जाता जाता शब्द देतो की पत्रकार बांधवांचे प्रश्न सोडवण्याच्या करता महायुतीचं सरकार, आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मी स्वतः एकनाथराव शिंदे, आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी मदत करत राहू. त्याबद्दल आपण तीळ मात्र शंका मनामध्ये बाळगू नका. आणि आत्ता ज्या काही गोष्ट दोन तीन गोष्टी मी ब्रिजेशसिंहजी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये खरोखरच आपण थोडंसं गांभीर्याने त्या बाबतीमध्ये बघा. अजून पण काही आता हे आता दिलेलं आहे एवढ्या डिपॉझिटमध्ये कसं होणार आहे, काय होणार आहे. आणि मगाशी एक औषध म्हणजे आपण जे पाच लाखाचं विम्याचं संरक्षण देतो ते सगळ्यांना आहे ना, मग कसं काय याच्या औषध पाण्याच्या विम्याच्या बद्दल सगळ्याच घटकाला देतो मी.
दादा.
बजेट बजेट तरतूद करा ना तुम्ही. बजेट ही जी तरतूद आहे ना बजेटमध्ये करा, दरवर्षी होईल झाली ती हे पेन्शन आणि ह्याच्यात नाही नाही ते पन्नास कोटी जी आहे ना ती दरवर्षी ट्रस्टला देत आहे की नाही, ती बजेटमध्ये तरतूद करा, त्याच्याकरता वापरता येईल
कशामध्ये कुठली डिपॉझिट वाढवायची? नाही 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 आता मी त्याच्यात पन्नास कोटीचंच मगाशी हे केलं आणि पहिली जी काही रक्कम दिलेली होती दोन हजार नऊला त्याच्यात पन्नास कोटी ऍड होणार आहे आणि ते अकराचं आता वीस हजार होणार आहे, बरोबर ना? तर त्याच्यामध्ये दरवर्षी ते बजेटमध्ये तरतूद करण्यापेक्षा एकदम लमसम रक्कम टाकली तर त्याच्या व्याजातनं ते सायकल फिरत राहील. आणि राष्ट्रीयकृत बँकातच ठेवा, ते अजिबात कुठल्या मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आमच्या सर्वांचं प्रेम फार होतं चाललेलं आहे. आम्हाला फक्त मुंबई जिल्हाच बँक दिसते, आम्हाला पीडीसीसी दिसत नाही, सातारा दिसत नाही, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी काय नाही, प्रवीण दरेकर मुंबई बँक एवढंच आम्हाला दिसतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, प्रवीणचा फोन येईलच, काय दादा माझ्यावर घसरला, ते घसरलं नाही, वस्तुस्थिती
दादा, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आहे ना, ते पेन्शन योजना असं असं म्हटलं सारखं ते उल्लेख करतात. ती पेन्शन योजना नाही, तो सन्मान आहे. तो सन्मान असाच त्याचा शब्द वापरला गेला पाहिजे. त्याचे नियम पेन्शन सारखे केलेले आहेत.
बर ठीक आहे, त्याची पण नोंद घेऊ, ते पेन्शन ते सन्मान करू, सन्मानच आहे,
तो त्याच्यातला अडचण आहे सगळ्या, बाकी काही हे नाही. सन्मान आहे तो, सन्मान असाच सन्मान सन्मानाने दिलं पाहिजे.
सन्मान योजना सन्मानाने द्या असं म्हणणं आहे.
अहो सन्मानच आहे.
तसंच मान्य झालं, ते तसंच मान्य झालं, त्याला पेन्शनचे नियम केलेले आहेत.
किती अटी आहेत त्याच्या?
नियम सारखे पेन्शन सारखे नियम आहेत.
योजना सन्मानाची आहे आणि अटी पेन्शनच्या आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, असं आहे ते. तिकडे अडचण होते.
मला एकदा ते आमच्या अटी काय आहेत आणि पेन्शन असं आणि सन्मान मला ते द्या, आम्ही बसू आणि त्याच्यामध्ये जे काही योग्य असेल ते करू. त्याच्यामध्ये जे आम्हाला अडचणीचं वाटत असेल आम्ही तुमच्याशी पण चर्चा करू. या आम्हाला या पद्धतीने
दादा, ह्याच्यासाठी एक अर्धा तास आम्हाला द्या, संघाचे पदाधिकारी आणि तुमच्याबरोबर याची चर्चा करू.
सगळ्या संघटनांचे पण घ्या इतर पण.
याच्याबद्दलच दोन योजना स्वतंत्र करून त्या दोघांनी दोन्ही योजनांना शंभर शंभर कोटीची तरतूद करा. नाही नाही, दोन्ही योजना ज्या आहेत
दोन हजार नऊ पासून दोन हजार पंचवीस उजाडलंही पन्नास कोटी देत नाही, अजून शंभर शंभर करून टाका.
आपल्याकडे निवेदन दिलेलं आहे दादा.
नाही नाही, ऐका ना, आमचं सी एम साहेबांच्याकडे डिपार्टमेंट आहे, मला सी एम साहेबांशी पण बोलावं लागेल. आम्ही त्याच्यामध्ये कुठं काहीतरी सकारात्मक नाही आहे असं कृपा करून आपण समजू नका. मी त्याच्या संदर्भामध्ये तुमची उशिरा बसायची तयारी असेल, कारण माझं कामकाज संपल्यावर, तर मी संध्याकाळी तसा वेळ माझ्या आता रोजच मी मंत्रालयामध्ये सकाळी नऊ ते सात वाजेपर्यंत आहे, त्यावेळेस बसून पहिल्यांदा तुमचं काय म्हणणं आहे ते आमच्या यांच्याकडे ब्रिजेश सिंहांकडे द्या, ते पण ऐकून घेतील आणि मग नंतर आपण बसू. आणि आम्हाला जर आमच्या स्तरावर ते सुटत असेल तर आम्ही सोडू. आम्हाला वाटलं की नाही मुख्यमंत्र्यांच्या लक्षामध्ये आणून देणं किंवा त्यांच्या कानावर घालणं गरजेचं आहे, तर त्या पद्धतीनं पण मी तरतूद अशा पद्धती.
नाही, विम्याचा प्रश्न राहिला दादा,
हां.
कट झाला. विम्याचा प्रश्न तुम्ही म्हणत होता ते कट झाला.
नाही नाही इन्शुरन्स आम्ही महात्मा फुले मेडिकल तर त्या त्या इन्शुरन्सच्या करता ते सगळ्याच घटकाला आपलं आहे, तर त्याच्यावर त्याच्यात सगळ्याच घटकामध्ये पत्रकार हा पण घटक येतोच, तिथं अडचण येण्याचं कारण नाही असं माझं मत आहे. ठीक आहे सर, पुन्हा एकदा सर्व पुरस्कार विजेत्यांचं मनापासून कौतुक, मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.